यावेळी 12 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली आहे माघ पौर्णिमा. ही माघ पौर्णिमा 144 वर्षानंतर हा महायोग आलेला आहे. चांगला शुभमुहूर्त आहे. या योगावर जर तुम्ही दानधर्म, गंगा स्नान, जप व पूजा केली तर त्याचे पुण्य सहस्त्रपटीने मिळते. या दिवशी काही जमलं नाही तर एक गोष्ट आवर्जून करा. कोणती गोष्ट आहे ती तर चला तर जाणून घ्या. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी चालू होईल. ती 12 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 22 मिनिटांनी संपेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून त्यासोबत माता लक्ष्मीची पूजा करणेही खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची मनोभावे पूजा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यांनी सुख, शांती व समृद्धी येते असे मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ करून गंगाजल असेल तर गंगाजलने करावे, नसेल तर आपल्या साध्या पाण्याने आंघोळ करून तुळशीसमोर आंघोळ झाल्यानंतर तुपाचा दिवा लावून भगवान श्री हरी विष्णूंना पाया पडा व संध्याकाळी माता लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीची आराधना करून तिचे आशीर्वाद घेतात. तसेच माता लक्ष्मीच्या बीजमंत्रांचा, जसे की ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा व माघ पौर्णिमेच्या दिवशी जर गव्हाच्या पिठाचे कणकेचे दिवे बनवले आणि त्याचे दान केले तर त्याचे पुण्यही मिळते असे मानले जाते.